तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आले इथं येवती कराडच्या इथे आम्ही शेताकडे. आमचं कारण इथे येवती गाव आहे, त्यामुळं मम्मीची सासरवाडी, त्यामुळं आम्ही इकडं आलो आहे. आणि इकडे शेतबीत ते आमचं रान आहे, ते बघण्यासाठी तुम्हाला दाखवायसाठी ब्लॉग करत आहे आम्ही. तर जाऊन मित्रांनो नक्कीच आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. तर बघा इकडं वातावरण पण हार्ड आहे, सगळं विषय कटमध्ये आहे. सगळे कोल्हापुरी, आम्ही राहते कोल्हापुरात पण आले कराडात, ते पण बघायसाठी. तर तुम्हाला आम्ही आलो शेतात, बरोबर शेतात आलो. इथे काय काय काम चालू आहे, बैल बिल आता तुम्हाला मी दाखवणार आहे, तर तुम्ही नक्कीच बघा आपला ब्लॉग्स, तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला तर मित्रांनो जाऊया. हे बघा, हे गाव येवती. हे बघा गाव. कसं काय पब्लिक. तर मित्रांनो इथं भात ते सगळं लावल्यात. इथं शेताकडे विषय हार्ड आहे, कारण इथं झाडं बिडं भात ते तिकडे ते नाही, पण शेताकडे बरोबर तिकडं काय ते बैल बिल ते आणल्यात. आणि वातावरण पण विषय हार्ड आहे, लुक फोटो काढण्यासारखे आणि ब्लॉगिंगसाठी तर लोकेशन तर विषय हार्ड आहे येवती कराडच्या इथे. आता आम्ही नांगरून बिंगरून ते आलेलो आहे, भात बीत ते लावल्यात तिथं. तर आपण ते बघूया जरा काय कसं लावले, काय हार्ड लावलाय भात बैलांनी ते नांगरून प्रोफेशनल असं केलेलं आहे. गावाकडे ते असंच असते सगळीकडे बघायला गेलं तर. आता बैल बिल चार आल्यात, ही म्हशी बिशी आल्यात. म्हशी जरा बघूया आपण, चला म्हशी पण बघूया काय. तिकडे काय काय आहे? इथं बघा म्हशी बिशी ते नाहीत, म्हशीचा मालक. तर मित्रांनो या आपला छोटासा ब्लॉग होणार आहे. तर मित्रांनो जाऊन आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगला. तर मित्रांनो बाय.